हाय मित्रांनो, तुमच्यासाठी एक मी लवकरात लवकर सॉन्ग घेऊन येत आहे, तुम्ही नक्कीच पहा. jayendra Dhanagda या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि त्याच्यामध्ये हिरो सुद्धा तुम्हाला पाहायला भेटणार आहे कोण, आणि हिरोईन ताई आहे, त्यांचं नाव आहे करीना नाव आहे आणि हे त्यांचे वडील आहेत. आणि आमचे वेशू साहेब इकडे गाडी चालवत आहे, त्याचं पण गाणं येत आहे सागाचा पान तोडी आणि झोपाय बोली काहीतरी असं गाणं आहे, नक्कीच पहा, मस्त आहे, कॉमेडी सॉन्ग आहे. आणि माझं पण एक आदिवासी सॉन्ग येणार तुम्हाला याच महिन्यामध्ये, शेती करू त्याचा भाग टू येणार आहे. तर चला भेटू मित्रांनो.
जयेंद्र दादा एकदम छान झालेला आहे शूट, आज मज्जा आली करायला. पोरींनी पण जाम ऐकला माझा, खूप चांगला ऐकला, म्हणून तुम्ही नक्की बघा, भारी एकदम झालंय सॉन्ग.
आपले जे के कॅमेरामॅन, आपले जे के
भारी डान्स केलाय.
सर्वात चांगला जयेंद्र दादानी केलाय.
कॅमेरामॅन
हा, सर्वात चांगला डान्स केलाय आणि दोन डान्सर होत्या, त्यांनी पण भारी भारी डान्स केलाय, त्यांना आम्ही काही बोललोच नाही.
आणि आज आपल्या वेसू दादाने खूप मेहनत केली, सगळ्या सगळ्यांना इकडे तिकडे फिरवला.
आपला नेहमीचा त्याला सपोर्ट असतोच, त्यांना माहितीच आहे ऍक्च्युली.
बोला,
मस्त,
तुम्ही बोलणार आहे.
आणखीन करतच राहणार सपोर्ट.
अजून करीत राहणार का?
भारी भारी.
तर मित्रांनो, करीना तर तुम्ही ऐकलेच असेल, हिरोईन चलग सोनू तरपानाचा आहे, त्यांचं सॉन्ग पहिले फेमस चालायचं होतं, तर आता मी त्याला परत आणलेलं आहे. तर बघू आता पुढची प्रोसेस काय.
परत एकदा परत एकदा पाहून घ्या.
स्टार्ट परत तर झालेलं आहे, पण आता माझं एक पुढचं पण गाणं आहे आदिवासी सॉन्ग, त्याच्यात बघू लवकरात झालं तर त्यांना परत बोलू.
मस्त मस्त, चला चला.
आणि बघा पोरं पण आपल्या सपोर्ट. तर मित्रांनो, आमची शूटिंग फायनली झालेली आहे आणि शूटिंग आमची फायनली झालेली आहे. तर मित्रांनो
हो झाले.
यो संपलेला आहे, बाय बाय.
आमची आमची शूट फायनल झालेली आहे, फक्त तीन मिनिटाचा बाकी आहे.
ते चालू आणि आणि इकडे विशिष्ट.
चला लवकर.
जयेंद्र दादा.